अय गोळ्या करण्यात दिसणार आज गावात.
काय रे?
हा
अरे ते त्यांच्या पाहुण्याकडे गेलाय जरा, पाहुण्याकडे गेलाय पण तिकडे बी ते कोणाच्या तरी नादी लागले ते दुसऱ्याच्या.
अरे तो- तुम्ही कधी सुधारणार आहेत का रे? जिथं तिथं गेले की कुणाच्या ना कुणाच्या नादीच लागतात दोघं.
अरे असत आता, त्याशिवाय मजा आहे का पण? होय.
ते परत कधी येणार आहे पण?
अं, येणार आहे, सकाळी फोन केलता त्याला, अं, येतो म्हणलाय.
हा कधी येणार आहे?
येतो म्हणलाय.
हा एक अं, दोन दिवसात येईल मग.
हा मग पुन्हा डबल तुमच्या कुठाने चालू इकडं हा?
हा मग त्याशिवाय मजा आहे का? होय.
तो नाही म्हणल्यावर करमत नसेल तुला नाही?
नाही करमत पण आता काय.
ए पोरांनो, अरे इथं बसलाय का?
हाय.
अरे आज मी लय खुश आहे.
हाय.
आपला पुतण्या आहे ना राजू, पास झाला बारावीला.
हा.
हो सरपंच.
वा वा वा.
अठ्ठ्याऐंशी टक्के पडले त्याला.
अय, क- मग याच्यात काय पेढे आणले काय?
बाप
अरे पेढे आणले तुम्हाला वाटायला.
वा वा वा, अभिनंदन बर का त्याचं.
आईला बरं झालं. ए, काय म्हणले बारावीच काय म्हणले?
<laughs> अरे बारावीचा निकाल लागला ऑनलाईन, अठ्ठ्याऐंशी टक्के पडले आपल्या राजूला, पुतण्याला माझ्या.
अतिच्या आईला वरो.
तुला काय झालं आता?
अरे ते माझा भाचा बी आहे ना बारावीला होता यंदा.
खरं काय?
मग त्याचं काय?
हो ना, अरे तिकडे आईला त्याचा बी निकाल लागला असेल ना.
हा मग सगळ्यांचाच लागतो की
अरे सगळ्यांचाच लागलाय.
हो.
आईला वरो, त्याला विचारावं लागेल राव निवडून आला का नाही म्हणून.
ती काय निवडणूक आहे का तवा?
निवडणूक आहे तेव्हा निवडून यायला.
मग काय आहे?
अरे ते पाच ना पाच असत.
अरे हा
पाच पाच नाही पाच आहे का? अय, बरं एक मिनिट, एक काम करा राव सरपंच, हा, ते फोन लावा ना एक माझ्या भाच्याला जरा.
हा. हा.
तिकडे नंबर आहे ना तुमच्याकडे ते?
हा तुझ्या भाच्याचा नंबर आहे माझ्याकडे.
हा नंबर आहे ना. तुम्हाला सांगतो, माझा भाचा आहे का भाचा
हम्म.
ते पप्पू नाव आहे ना त्याचं?
लय हुशार. आहे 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 पप्पू आहे पप्पू लय लावा की.
हा पप्पू, हा कालच फोन लावला होता.
हा लावा. हा तुम्हाला सांगतो लय हुशार माझा भाचा, लय हुशार.
खरं का? वा
हो, मामाच्या पावलावर पावलच. हा उगच नाही.
वा.
पप्पू आहे का?
काय सांगतो.
हा लागला लागला लागला.
आता- आता बाय- ए पप्या, आईला आईला काय चालू आहे तुझं? आईला होय बरं तब्येत पाणी बरी का? बरं फर्स्ट क्लास आहे का? बरं हे ए बरं तू ती निवडून आलात का नाही ना?
ए यार,
हा. अरे हो खरं ती पास झाला का नाही? तिच्या आईला वरावं ब्याण्णव टक्के आहे आईला. ए, एक मिनिट हा, एक मिनिट. ए, गोळ्या अठ्ठ्याऐंशी जास्त असतात का ब्याण्णव जास्त असतात रे?
काय? अरे बांड्या ब्याण्णव जास्त असते.
हा
ब्याण्णव जास्त आहेत का?
हा.
ए तिच्या आईला वरा हो, आईला मामाचं नावच काढत राहतो. मामाच्या आईला मामाच्या पावलावर पावलच ठेवलाय. हे बघ कसं माहिती का, मामाला झाका भाच्याला काढा, भाच्याला झाका मामाला काढा, एकच नंबर दोघाच. आईला हा हा हा. आईला ये हा? इमान आईला आता काय
त्याला म्हण हस तरी नाही तर बोल तरी.
नाहीतरी काय
इंजिनियर बनणार आहे होय.
आनंद झाला त्याला, आनंद.
एरोनॉटिकल.
आईला जगभरात अतिशय आईला भाचे मायला पप्या माझं नाव काढण्याची यार तू इंजिनियर होणार माझा आता. ती अँड्रॉइड इंजिनियर विमानाने जाणार माझा भाचा, विमानात काम करणार आता.
फोन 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 येतोय फोन येतोय मला, दुसरा फोन येतोय.
पप्या मला झालं माझे आनंद. बर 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 कर पप्या.
अरे रडायला का झाला? चांगली आनंदाची गोष्ट आहे की.
आता हसत होता, आता रडायला लागले.
हं. आता चांगली गोष्ट आहे उलट, रडतोय कशाला?
मग रडू नको.
अरे उलट तुझं नाव काढलं भाच्याने अरे.
मग
म्हणजे असं नाही रडायलो मी,
हा
मग
ते आनंद अश्रू आले ना रे.
हा बरोबर.
हा.
म्हणलं कसं आहे आपल्या मागे आहे कोणीतरी म्हणजे आपल्यासारखं हुशार
अरे
अरे पण बंड्या, आता माग तू त्याला मोकरा शियाटा गेला होता बादशाला,
ते. आ?
हा, अभ्यास करीत नाही.
म्हणला अभ्यास नाही
आणि मला
हा लय उडान टप्पू होतं ते, इथं
करीत, हे नाही ते नाही.
नाही तर काय.
यायचं ना आपल्या इथं फिरायला मामाच्या गावाला, तर लय उडान टप्पू होतं नुसतं पोहायला ये रेव जा इकडे, याचा आंबे चोर, त्याच्या कायऱ्या चोर.
हा
आणि मला तू मागच्या वर्षी म्हणत होता मंदा तो काय अभ्यास करत नाही, त्याला जरा मार्गदर्शन कर. अचानक त्याला ब्याण्णव टक्के पडले, चमत्कारच झाला की.
हा ना, मग काय.
नाही ते कसं होतं माहिती का, मागच्या वर्षी होत जरा ते गायबान
हा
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 माहिती का तुम्हाला सांगतो. पण कसं आहे माहिती का, आता या वर्षी आहे का, या वर्षी
हम्म.
हा
या वर्षी तिने काय केलं माहिती का तुला,
हम्म.
काय
हे माम निवड मामाच्या पावलावर पाऊल ठेवलंय.
कसं
मग अरे तसं शिकलो नाही रे,
पाहिलं म्हणजे तू काय बारावी शिकलाय का?
शाळेत कधी गेले काही?
शाळेच नाही, पण हुशार तेवढं हुशार नव्हतो का मी, मला कळत होतं ना, हुशार होतो ना.
हा हा हा. हम्म हम्म
हम्म
तुम्हाला सांगतो अकरावीला होतं जरा ती घायराती,
हम्म
हम्म.
जरा फिरायचं इकडे तिकडे फिरायचं. पण बारावीला आहे का, बारावीला
हा
हा
त्यांनी जरा मनावरच घेतलं
होय.
बर.
की आता कसं काही करायचं म्हणे, पण आता बारावी काढायची. म्हणून तिने ती काहीतरी असतं ती दिवस रात्र काहीतरी वेगळं नसतं का ते, शाळा सुटली की तिकडे जायचं अजून दुसरं काहीतरी करायचं,
ट्युशन ट्युशन
ट्युशन क्लासेस.
हा क्लास क्लास.
आता तसलं तसलं लावलं त्यांनी.
हा हा
तुम्हाला सांगतो तसलं लावलं ना
हा
हम्म.
तर त्यांनी दिवस रात्र त्याच्यातच,
बर.
हा
त्याला काय नाही, त्याला काहीच नाही. हे बघा तुम्हाला जेवण नव्हतं सुचत, त्याला काय काय करायचं काही सुचत नव्हतं,
होय.
हा
नुसता अभ्यास अभ्यास अभ्यास. जेवायला जरी बसला तिथं जेवायला
हा
हा
ताटावर, तुम्हाला सांगतो एक हातात पुस्तक
हम्म.
हा हा.
आणि एक हाताने असं खायचा. मग
अयो, लयच मनावर घेतलं वाटतं.
लय मला.
मग मनावर म्हणजे काय
लयच अभ्यास केलता मग.
हम्म.
अभ्यास म्हणजे काय, अरे लय अभ्यास केला त्यांनी.
बाई, एवढा अभ्यास म्हणजे ब्याण्णव टक्के पडणारच की.
हा
हा मग.
ए बरं मी काय म्हणतो, आज आहे ना मला आहे ना आता वेळ कमी आहे आणि मी ना इतकं खुश आहे ना, आज आहे ना आपला राजू पास झालाय ना, अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क पडले ना, मी तुम्हाला सगळ्यांना आहे ना खुशीच्या मोक्यामध्ये पार्टी देऊन टाकीतो.
ब्याण्णव हा हा ए
आयला
सरपंच सरपंच तुम्ही
नाही नाही
चालतंय चालतंय
चालतंय की राव.
नका देऊ, बंड्या पार्टी देणार यावेळेस.
चालतंय.
मग तेच ना, मग पार्टी तर मीच देणार आहे, मीच करणार आहे. सरपंच तुम्ही पार्टी बिर्टी काय द्यायची नाही, पार्टी मी देणार. हे बघा तुमच्या राजूला आहे ना आमच्या पाप्याने चार टक्क्यांनी ओव्हरटेक केलंय. हा हा पार्टी मीच
अरे पण ऐक, मी पार्टी देतो.
सरपंच
देणार.
स- हा
तुम्ही उद्या द्या,
हा
ऐका ना, तुमची पार्टी उद्या घेऊ, आज बंडाची घेऊ.
आज बंड्याची घेऊ.
ए अरे पण खुशीमध्ये आहे ना एक गोष्टच माझ्या लक्षातून विसरली.
काय?
काय?
अरे आपण याच्या बाच्याचं ना अभिनंदन सुद्धा नाही केलं साधं राव.
अरे लक्षातच नाही आलं
हा
ते राहिलं.
सरपंच.
करा की
हा हाय ना, एवढे ब्याण्णव टक्के पडल्यात राव पोराला, एवढे कष्ट केले. मला काय वाटतं माहिती का, त्याचं अभिनंदन करावं आणि त्याला शुभेच्छा द्यावा,
हा
हो चालतंय.
मग द्या ना.
फोन
हाय का नाही?
मग
लावा, फोन लावा,
लावा लावा फोन लावा.
उगाच मला बाच्चेच सांगतो, माझ्या बाच्चेच
फोन लावा.
हा
त्याला आहे का, त्याला
हम्म.
हा
त्याला सगळी शिकवण कुणाची होती माहिती का तुम्हाला?
कोणाची?
कोणाची?
या मामाची, या पट्ट्या मामाची.
ए पप्पू,
उगाच नाही मामावरच गेलाय.
हं.
अरे तुझ्या मामाच्या गावचा सरपंच बोलतोय.
अरे तुला अभिनंदन बरं का, तुला वा- बारावीला ब्याण्णव टक्के पडले, त्याच्याबद्दल तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमची मंदा तुला शुभेच्छा देते बघ.
हॅलो, अभिनंदन बर का.
कशासाठी?
अहो तुम्हाला बारावीला ब्याण्णव टक्के पडले की.
अहो, नाही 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 नाही, कोण म्हणलं?
हे मामा बंडू सांगत होता आम्हाला.
हा.
अहो त्या मामाचं काय ऐकताय, आमचा मामा डोक्यावर पडलेला आहे. नाही नाही, ब्याण्णव बिन्नव काय टक्के पडले.
ए ए पप्या पप्या ए पप्या, अरे तू आ- अरे तू आताच म्हणलास ना, अरे तू आताच म्हणलास ना ब्याण्णव टक्के पडले म्हणून सगळ्या गावाला सांगितलंय मी.
मामा मग अशी आयटम होती माझ्याजवळ, तिला इम्प्रेस करायला म्हणलो मी तुला. खरं मला एकोणतीस टक्के पडल्या, चार विषय गेलेत माझा.
आयला, म्हणजे तू निवडून नाही म्हणजे तू आता जाणार नाही का तिकडे एंट्री करायला?
अरे पासच नाही झालं ते.
मी लई तणावात आहे, ठेवू का फोन?
अ, अ, अरे काय ए, पप्या ऐक ना ए.
ठेवला फोन त्याने.
अरे अरे पप्या, अरे
ठेवला फोन. ए बरं मला एक गडबड आहे, मी चाललो बरं का.
मामा असला आणि ओ सर, अहो
ओ
सरपंच
ते
सरपंच
काय
पार्टी
पार्टी
पार्टी अ- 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 अ-
पार्टी भांड्या देणार आहे ना?
बंड्या कशाला देणार, आता झालाय भाजप नापास.
हा.
ए मी चांगली इज्जतीत पार्टी देत होतो तुम्हाला, तुम्ही काय म्हणले सरपंच तुमची पार्टी नको आम्हाला, भांड्या पार्टी देणार आहे. घ्या भांड्या कोण पार्टी.
आपण सरपंच.
सरपंच
आपण सरपंच
मला लय गडबड आहे रे पोरांनो.
अहो आई आयला हे सगळे बंड्यामुळे झाले बरं का हे सगळे.
ऐका ना, पण तू दे.
हातची पार्टी घेऊ.
हा.
थांब थांब थांब, तू देतोय का पार्टी?
कशाची पार्टी आता?
अरे तू तर म्हणला आता पार्टी देतो, त्याच्यामुळे सरपंचाला नाही म्हणलो.
लय भूषण सांगत होता भाच्याच, कुठे
हा.
भात.
एअरोनॉटिकल ला जाणार आहे, कुठं काय आता विमानात बसणार आहे, फार रडू आलं तुला तर.
मग कौतुक दारा बाच्याचा सांगत.
मामाला दाखवा आणि भाच्याला लपवा, आणि भाच्याला दाखवा आणि मामाला लपवा म्हणे.
आता दोघांना लपवायची पाळी आली.
लपा आता दोघं बी.
बर थांब, ती सरपंच चला, सरपंचाकडे चला,
ए, चला.
चल चला चला.
ती पार्टी घ्यायची, चला.